असं बिर्ला यांनी सांगितलं. बिहारमधल्या मतदार याद्यांच्या फेर तपासणीच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे आजही कामकाजात वारंवार अडथळे आले. लोकसभेचं कामकाज प्रश्नोत्तराच्या तासानं सुरू झालं, मात्र थोड्याच वेळात बारा वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. त्यानंतर कामकाज सुरू झाल्यानंतर एक देश एक निवडणूक संबंधी दोन महत्त्वपूर्ण विधेयकांचा आढावा घेण्यासाठी स्थापन केलेल्या संयुक्त संसदीय समितीचा कार्यकाळ वाढवण्यात आल्याचा प्रस्ताव स्वीकारण्यात आला. या समितीचा अहवाल सभागृहात सादर करण्यासाठी सध्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या अखेरच्या सप्ताहाच्या पहिल्या दिवसापर्यंत मुदत वाढवण्यात आली आहे. या प्रस्तावाला लोकसभेत सर्व सदस्यांनी सहमती दर्शवली. त्यानंतर लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या संदर्भातलं निवेदन दिलं. कामकाज सुरळीत सुरू असल्याचं वाटत असतानाच पुन्हा एकदा विरोधकांनी गदारोळ केल्यानं लोकसभेचं कामकाज दुपारी तीन वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. राज्यसभेत देखील गदारोळाचं चित्र कायम राहिल्यानं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत स्थगित करण्यात आलं. संसदेत आज अनेक महत्त्वपूर्ण विधेयकांवर चर्चा होणं अपेक्षित आहे. लोकसभेत आज भारतीय बंदर विधेयक दोन हजार पंचवीस तसंच खाण आणि खनिज विकास तथा विनियमन विधेयक दोन हजार पंचवीस मांडलं जाणार आहे. तर राज्यसभेत आज राष्ट्रीय क्रीडा नियमन विधेयक आणि राष्ट्रीय उत्तेजक द्रव्य प्रतिबंधक सुधारणा विधेयकावर चर्चा अपेक्षित आहे. हिंद प्रशांत.